कोणत्याही प्रकारची लाट नसताना आणि लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं लोकमत असताना या विधानसभा निवडणुकीतले निकाल हे धक्कादायक आहेत. सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिनादिवशी यावर राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी लोकांच्या वतीनं संशय देखील व्यक्त केला. त्यामुळे या पुढच्या सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घेतल्या जाव्यात अशी मागणी काँग्रेस पक्षानं केली आहे. त्यासाठी पाच डिसेंबर ते वीस डिसेंबर या कालावधीत काँग्रेस पक्षाच्या वतीनं सह्यांची मोहीम सुरू करण्यात आली असल्याची माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विजय प्रभू, कुडाळ तालुका अध्यक्ष अभय शिरसाट, मालवण तालुका अध्यक्ष जेम्स फर्नांडिस, विद्याप्रसाद बांदेकर, बाळू मेस्त्री, महेंद्र सांगेलकर, कुडाळच्या नगराध्यक्ष अक्षता खटावकर, माजी नगराध्यक्ष आफरीन करोल उपस्थित होत्या. पाहुयात इर्शाद शेख काय म्हणाले.
विधानसभा निवडणुकीमध्ये जो निकाल महाराष्ट्रामध्ये लागला आहे तो महाविकास आघाडीला धक्कादायक असा नाही, तर या महाराष्ट्रातल्या जनतेला, सर्वसामान्यांना, राजकीय विश्लेषकांना सगळ्यांनाच कोड्यात टाकणारा हा निकाल आहे. अशा प्रकारचा निकाल का लागला हे अनाकलनीय आणि अविश्वसनीय असं आहे. पाच महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प प्रकारचा निकाल आला होता त्याच्या अगदी उलट निकाल ह्या पाच महिन्यामध्ये कसा काय लागला, या पाच महिन्यामध्ये असं नक्की काय झालं की कुठच्याही प्रकारची लाट नसताना हा अशा प्रकारचा निकाल कसा लागला, अशा प्रकारची शंका ही सर्वसामान्य मा लोकांच्या मनामध्ये आहे. आणि त्यासाठी आणि जी मतामधली तफावत जी आहे, पाच वाजताची आकडेवारी जी डिक्लेअर केली होती निवडणूक आयोगाने आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंतची शहात्तर लाख मतांची आक वाढ जी झालेली आहे त्याबद्दलही शंका लोकांच्या मनामध्ये आहे. आणि यासाठीच सव्वीस नोव्हेंबरला जो संविधान दिन झाला तेव्हा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय मल्लिकार्जुन खरगे यांनी यावर संशय व्यक्त केला लोकांच्या वतीने. फक्त काँग्रेस पक्षाला हा संशय आहे असं नाही, तर यापुढच्या सगळ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेतल्या जाव्या. प्रगत देशामध्ये सुद्धा सगळीकडे टेक्लॉ टेक्नॉलॉजीमध्ये भारतापेक्षा पुढे असणारे देशसुद्धा बॅलेट पेपरवर निवडणुका घेतात, ई व्ही एमवर निवडणुका घेत नाहीत. जर्मनीमध्ये जेव्हा ई व्ही एमवर निवडणुका घेतल्या गेल्या होत्या त्यावेळेला काही लोकांनी त्याच्यावर शंका उपस्थित केली, तेव्हा लोकांच्या शंकेचं निरसन करण्यासाठी जेव्हा त्या तिथल्या निवडणूक आयोगाला शक्य झालं नाही तेव्हा त्यांनी त्या निवडणुका ई व्ही एमच्या रद्द करून बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणुका घेतल्या गेल्या. त्यामुळे लोकशाहीमध्ये मतदाराला आपलं मत कोणाला दिलं गेलं आहे हे कळण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे आणि त्या अधिकाराची पायमल्ली आपल्या देशामध्ये होताना दिसते. कारण मतदाराने कोणाला मत दिलं हे त्याला कळत नाही या ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून आणि निवडणूक आयोग ते सांगू शकत नाही. त्यामुळे आपण दिलेला मताचा अधिकार हा आपण जिथे दिला तिथेच गेला की नाही याची खात्री मतदाराला करता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारची लोकांच्या मनामध्ये अविश्वासाची भावना निर्माण करणारी, संशयाची भावना निर्माण करणारी मतदार प्रक्रिया बंद करून बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणुका व्हाव्यात यासाठी ही मागणी मोठ्या प्रमाणात लोकांकडूनही होत आहे, राजकीय पक्षांकडून होत आहे आणि लोकांकडूनही होत आहे. त्याचाच आम्ही आज पाच डिसेंबरपासून वीस डिसेंबरपर्यंत बॅलेट पेपरवर ही निवडणूक प्रक्रिया व्हावी यासाठी सह्यांची मोहीम राबवत आहोत. दोन दिवसापूर्वी आमच्याकडे जेव्हा पक्षश्रेष्ठींकडून अशा प्रकारची सह्यांची मोहीम राबवण्याच्या संदर्भामध्ये सूचना आल्या तेव्हा फक्त मॉक टेस्ट म्हणतात ना, त्या पद्धतीची टेस्ट जेव्हा आम्ही घेतली तेव्हा भरभरून ज्याला विचारू तो म्हणतो बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजे म्हणून पुढे येऊन सह्या करायला लागलेत लोकं. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये किती असुरक्षितता या ई व्ही एमबद्दल आहे आणि बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात आणि आपण दिलेल्या मताला कुठेतरी योग्य मानसन्मान मिळावा असं सर्वसामान्यांना वाटतंय हे त्याच्यातून दिसून आलेलं आहे. त्यामुळे आम्ही पाच तारीख पाच डिसेंबर आजपासून वीस डिसेंबरपर्यंत ही सह्यांची मोहीम राबवणार आहोत. आणि आम्ही जास्त नेटवर्क आमचं नसलं तरी एक चाळीस हजारपर्यंत, चाळीस ते पन्नास हजार सह्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून आम्ही कोणावरही जबरदस्ती न करता उत्स्फूर्तपणे कोण देतील त्यांच्याकडनं सह्या घेऊन आम्ही त्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमार्फत राज्यपालांकडे पाठवणार आहोत. काही वेळेला कसं होतं की आमचे जे विरोधक आता जे सत्ताधारी आहेत ते म्हणतात की तुमचा पक्ष जिंकला तर तुम्ही ई व्ही एमबद्दल शंका उपस्थित करत नाही. ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. ज्या वेळेला काल एकतीस जागा महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडून आल्या त्यावेळेलासुद्धा आमचं ई व्ही एमवर संशय होता. ज्या ठिकाणी आमचे पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाखांनी निवडून आले तिथे चार चार लाखांनी निवडून यायला पाहिजे होते उमेदवार आणि जे काही उमेदवार आमचे पराभूत झाले ते सुद्धा पराभूत होणार नव्हते. अशा प्रकारची या महाविकास आघाडीची लाट आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एक प्रकारची लाट होती.
ई व्ही एमवर आमचा संशय, आमचा उमेदवार जिंकला तरी असतो. काल काही आमचे उमेदवार अतिशय थोडक्या मताने निवडून आलेत. आता ते निवडून आलेत म्हणजे तिथे ई व्ही एममध्ये काय हे झालेलं नाही असं आमचं म्हणणं नाही आहे. त्या ठिकाणी सुद्धा आमचे प्रदेशाध्यक्ष दोनशे आठ मतांनी निवडून आले. तो एकतर्फी निवडणूक आमचे प्रदेशाध्यक्ष जिंकणार अशा प्रकारची तिथे परिस्थिती असताना फक्त दोनशे आठ मताने कसे जिंकले असा सुद्धा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी आम्ही जिंकलो तिथे ई व्ही एमवर आमचा संशय नसतो असं नाही आहे. आयोग ई व्ही एमच्या बाबतीमध्ये जे सांगतं की तुम्ही हॅक करून दाखवा, त्यावेळेला ते ई व्ही एम मशीनला हात लावायला देत नाहीत. तुम्ही हात न लावता हॅक करा. आता जर प्रोग्रामिंग केलं असेल, आपण सुद्धा टेक्नॉलॉजी बऱ्यापैकी जाणता. आता ह्या मोबाईलला हात न लावता याच्यामध्ये काय करा म्हटलं तर मी काय करू शकतो का? आजच्या या जमान्यामध्ये आपल्या मोबाईलमधले फोटो हॅक होऊ शकतात, आपल्यातले व्हिडिओ हॅक होऊ शकतात. चंद्रावर एखादं जर यानामधला एखादा पार्ट तिथे अडकला तर तो पृथ्वीवरून सोडवला जातो. एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली असताना E V M E V M machine तर काही छोटीशी गोष्ट आहे. आता त्याच्याबद्दल असं म्हटलं जातं की ई व्ही एम मशीनला कुठल्याही प्रकारचं इंटरनेटचं कनेक्शन नाही अशा पद्धतीचं आपल्याला सांगितलं जातं. परंतु जर प्रोग्राम सेट केला गेला तर त्या प्रोग्राम सेट केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही काही करू शकत नाही. जर समजा ई व्ही उदाहरणार्थ ई व्ही एम मशीनमध्ये सकाळी नऊ निवडणुकीच्या दिवशी सकाळी नऊ तारीख सेट केली वीस नोव्हेंबर सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच याच्यामध्येच त्या तिथे तो फेरफार करायचा असेल तर नऊच्या पूर्वी काय होणार नाही आणि संध्याकाळी पाचच्या नंतरही त्या मशीनमध्ये काहीच दाखवलं जाणार नाही. तेवढ्याच काळामध्ये त्याच्यामध्ये फेरफार होईल अशा पद्धतीचा प्रोग्राम करता येतो.
हॅकर व्हिडिओ, हॅकरने एक व्हिडिओ दिला ना.
हां, म्हणजे त्या त्यामुळे ई व्ही एम हॅक होऊ शकत नाही. हॅक नाही, प्रोग्रामच केला तरी हॅक करण्याचा काय प्रश्न नाही, पण फेरफार होऊ शकतो. अशा प्रकारच्या जर शंका आणि त्याचं निरसन निवडणूक आयोग करू शकत नाही आहे. काल सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यात मरकडवाडी या गावामध्ये तिथल्या गावकऱ्यांचं म्हणणं होतं की आमचं मतदान हे आमच्या या उत्तम जानकर उमेदवाराला एवढं कमी होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी बॅलेट पेपरवर तिथे पुन्हा एकदा निवडणूक घेऊन बाबा आपली मतं खरीच कुठे गेलीत हे बघण्यासाठी प्रयत्न केला तर प्रशासनाने त्यांना अशा प्रकारचं टेस्ट घ्यायला दिली नाही, दडपशाही लावली, तिथे संचारबंदी लावली आणि आज काल त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत.
बरं, ते उमेदवार विजयी होते.
उमेदवार विजयी झालेलाच आहे. उमेदवार विजयी झाला तरी त्या गावातील त्या तीन बूथ शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव हे तीन बूथ होते. त्या बूथवर त्या गावचे त्या बूथवरच्या लोकांना आपण दिलेली मतं आपल्या त्या गावामध्ये भाजपच्या उमेदवाराला लीड कसं मिळू शकतं असं त्यांची म्हण त्यांचं म्हणणं आहे गावकऱ्यांचं गावकऱ्यांचं. आणि ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी ठरवलं की आम्ही अशा पद्धतीचं बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन खरीच आमची मतं चुकीच्या पद्धतीने गेलीत काय तपासण्याचा प्रयत्न त्यांनी केला तर त्यांच्यावर दडपशाही करून शासनाने त्यांना हे करायला दिलं नाही. प्रकारचा असंतोष प्रत्येक गावामध्ये होऊ शकतो. त्यामुळे निवडणूक आयोगाला आमची विनंती आहे की त्यांनी हे संशयित असणारी प्रक्रिया बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.